ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या अठरा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये आपली कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की अहो, तुम्हाला प्राण्यांची ॲलर्जी, माणसांची ॲलर्जी, तुम्ही काय मंगळावरून अवतरलेत की काय? असे कुठे माणूस आहेत का तुम्ही? असंही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. तेव्हा दुष्यंत जो आहे तो या कृष्णाकडे बघत राहतो. आता ही कृष्णा पटकन थोडासा झाडाचा पाला घेऊन येते आणि त्यांनी ते जी काही छोट्याशा बकराने ती गाडी खराब केलेली असते ती साफ करत असते. तेव्हा दुष्यंत आता ह्या कृष्णाकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे दुष्यंत बोलतो की व्यवस्थित गाडी साफ कर. आता इकडे दुष्यंतच्या हातात जी काही पाण्याची बॉटल असते ती बॉटल ही कृष्णा आपल्या हातात घेते. तेव्हा दुष्यंत बोलतो की तुला पटतं का काही? अगं ते माझं प्यायचं पाणी आहे, ती पाणी घेऊन तू आता गाडी साफ करणार का? तेव्हा कृष्णा ही बोलते की ह्या बुंगाट पाहुण्याने गाडी कुठे घातली आणि हा माणूस सारखा माझ्यावर ओरडतो, काय करू मी? ह्या माणसाला कुणाच्या जीवाची पर्वासुद्धा नाही, कुणाच्या जीवाची काहीच घेणं देणं नाही, फक्त गाडीचं पडलेलं आहे. असा कुठं माणूस आहे का? असं ही कृष्णा जेव्हा ह्या दुष्यंतला बोलत असते तेव्हा दुष्यंत बोलतो की बाद झाली तुझी बडबड आणि बस गाडीमध्ये. त्यावेळेस इकडे आता हा दुष्यंत पुन्हा आपल्या हातातील पाणी जे आहे ते ह्या कृष्णाच्या हातात देतो आणि लगेच आता पुन्हा आपल्या जागेवरती जाऊन बसतो. इकडे कृष्णा आता ते पाणी घेते आणि त्या आपल्या छोट्याशा बकराला थोडंसं पाणी पाजू लागते आणि बोलते की पी बाळा पाणी, थोडंसं तुला तहान लागली ना, असं कृष्णा त्या बकराशी बोलत असते. तेव्हा दुष्यंत जो आहे तो गाडीमध्ये बसून आता ह्या कृष्णाचं बोलणं ऐकत असतो. त्यानंतर आता कृष्णा त्या बकराला बोलते की पिला थोडासा दम धर, आपल्याला डॉ डॉक्टरांकडे जायचं आहे, दम धर थोडा, असंही कृष्णा त्या छोट्या बकरूला बोलते आणि आता पुन्हा गाडीमध्ये जाऊन बस बसते. तेव्हा इकडे हा दुष्यंत जो आहे तो ह्या कृष्णाला बोलतो की तिथे परफ्यूम आहे, थोडासा काढ बरं. आता इकडे ही कृष्णा बोलते की कुठे आहे परफ्यूम? त्यानंतर कृष्णा तो परफ्यूम तिथे बघू लागते, तिला तो मिळत नाही. तेव्हा ती बोलते की नाही, इथे परफ्यूम नाही आहे. तेव्हा दुष्यंत बोलतो की मी बघतो, असं म्हणत आता दुष्यंत स्वतःच्या हाताने तो परफ्यूम काढतो आणि पूर्ण गाडीमध्ये तो परफ्यूम मारू लागतो. कृष्णा बोलते की हे काय केलंय तुम्ही? आता त्या परफ्यूममुळे कृष्णाला खूप शिंका येऊ लागतात. तेव्हा हा दुष्यंत बोलतो की अगं शिंकताना तोंडासमोर हात धरायचा हा सुद्धा बेसिक मॅनर्स नाही का तुला? आता ही कृष्णा बोलते की काय करू मी, वासच तेवढा येतोय. आता दुष्यंत बोलतो की मग मी गाडीमध्ये वास येण्यासाठीच मारला ना परफ्यूम. आता कृष्णाच्या शिंका काही थांबत नसतात, तिला खूपच शिंका येत असतात. दुसरीकडे बायजाबाई जी आहे ती आता रूममध्ये चक्कर मारत असते. तेव्हा सख्या तिथे येतो. सख्या ह्या बायजाबाईंना बोलतो की सर्व काही तयारी झालेली आहे. तेव्हा बायजाबाईला सर्व दुष्यंतचीच काळजी असते. दलपत काका तिथे येतात. तेव्हा बायजाबाई बोलते की आता मला सांगा दुष्यंतचं काही समजलं की नाही, पोरगं चुकायला नको, तुम्ही आताच्या आता गाडी काढा आणि जाऊन बघा. तेव्हा काका हो असं बोलतात. त्यानंतर इकडे बायजाबाई बोलतात की जयकांतच्या जामिनाचं सुद्धा बघा. तेव्हा दलपत काका आता थोडेसे शांत होऊन बघत असतात. तेव्हा बायजाबाई बोलते की एका शब्दात मराठीत कळत नाही का, का लेटर लिहून देऊ, असं पण इकडे बायजाबाई ही या काकांना बोलते. मला माझा मुलगा खूप महत्त्वाचा आहे असं बायजाबाई आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर कृष्णा जी आहे ती आता ह्या दुष्यंतला बोलते की बुंगाट पाहुणं, मला तर वाटतं की आपण वाटच चुकलो, कारण झापडवाडीला पोहोचवायला एवढा काही वेळ लागत नाही बरं का, असं ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते. तेव्हा दुष्यंत बोलतो की कशाला माझं डोकं खातेस, मी बघतो ना माझी वाट चुकली की काय, तू कशाला डोकं खातेस सारखं सारखं, असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलतो आणि मोबाईलमध्ये बघत असतो. त्यानंतर कृष्णा ही पुन्हा दुष्यंतकडे बघते. तर आता दुष्यंत बोलतो की मला तर असं वाटतं की आपण रस्ताच चुकलो. असं जेव्हा आता दुष्यंत कृष्णाला बोलतो तेव्हा कृष्णा बोलते की काय, अहो तुम्ही माणूस आहे की जनावर आहे, मी किती वेळचे सांगते की अहो आपण वाट चुकलोय तरीसुद्धा तुम्ही ऐकायला तयार नाही, ते वरून मला बोलूनसुद्धा देत नाही. अहो आपल्याला आता टपऱ्यात जायची वेळ आली आहे. मी तुमच्यावर विश्वास ठेवून खूप मोठी माती खाल्ली, मी बायजाबाईंबरोबरच यायला हवं होतं. कुठे गाडी घातली आणि कुठे नाही, हिरोगिरी करायची काहीच गरज नाही, माझ्या कोकराला खूप ताप वाढलाय, असं पण ही कृष्णा जी आहे ती खूप चिडून ह्या दुष्यंतला बोलत असते. नंतर इकडे आता दुष्यंत बोलतो की बरोबर आहे, माझी चूक झालेली आहे, मी माझी चूक मान्य करतो, तुझ्यासारखं नाही माझं, असं पण दुष्यंत आता या कृष्णाला बोलत असतो. आता दुष्यंत या कृष्णाला बोलतो की तुझ्या मोबाईलमध्ये बघ बरं रेंज आहे की नाही फोनला. आता कृष्णा तो मोबाईल जो आहे तो बघू लागते, तो मोबाईलच सापडत नाही. तर कृष्णा बोलते की माझा फोन कुठे गेला, अहो मागच्या वर्षीच मी नवीन घेतला होता, कुठे गेला माझा फोन, मागे तर पडला नसेल ना, आपण जाऊन बघूया. तसं कृष्णाही दुष्यंतला बोलते आणि लगेच गाडीचा दरवाजा उघडून तो फोन बघण्यासाठी जाऊ लागते. तेव्हा दुष्यंत बोलतो की इथेच कुठेतरी असेल बघ, लगेच कुठे चालली गाडीतून उतरून, असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. तेव्हा कृष्णा बोलते की हरवला की काय माझा फोन. दुष्यंत लगेच या कृष्णाला बोलतो की तू निष्काळजी आहे एक नंबरची, तुला स्वतःचा फोनसुद्धा सांभाळता येत नाही. आता इकडे ही कृष्णा बोलते की अहो बुंगाट पाहुणं, माझा फोन हरवलाय आणि तुम्ही मलाच बोलता की काय, कुठेतरी पडला आहे माझा फोन.
मला एक सांगा, आपण जेवायला थांबलो होतो तिथे राहिला नसेल ना हो माझा फोन? आपण एक काम करूयात, तिथे जाऊन बघूयात, चला बरं मागे घ्या गाडी, असं कृष्णा ही दुष्यंतला बोलत असते. त्यानंतर दुष्यंत बोलतो की आता तो फोन पावसामध्ये राहून खराब झाला असेल, जाऊ द्या मरू द्या, असं पण हा दुष्यंत कृष्णाला बोलत असतो. तेव्हा कृष्णा रडू लागते. कृष्णा बोलते की नाही नाही, माझा फोन मला पाहिजे, देवी आई माझा फोन हरवला, असं म्हणत कृष्णा ही रडू लागते. दुसरीकडे बायजाबाईने गावकऱ्यांची सभा बोलावून घेतलेली असते. बायजाबाई सर्व गावकऱ्यांना सांगू लागते की आपल्या ह्या गावावर खूप मोठं संकट आलेलं आहे, लाळ्या खुरकुताची जनावरांना लागण झालेली आहे आणि डॉक्टरांना आणण्यासाठी मी माझ्या मुलाला दुष्यंतला तिकडे झापवाडीला पाठवलेलं आहे, परंतु अजूनही माझा आणि त्याचा कॉन्टॅक्ट झालेला नाही. आता हे जे काही संकट आलेलं आहे त्या संकटाला आपल्याला सर्वांना सामोरं जायचं आहे. उद्या जर मी निवडून आले तर गावच्या लोकांचा, जनावरांचा, त्यांच्यावर होणाऱ्या उपचारांचा सर्व काही प्रश्न आहे तो मी एकदम निकालामध्ये काढेल, हा बाळजाचा शब्द आहे, असं बायजाबाई सर्वांना बोलत असते. तेव्हा गावकरी बोलतात की अहो, जनावरं जी आहे ती पटापट मरू राहिली आहेत, उद्याचं उद्या बघा तुम्ही, असं पण इकडे गावकरी जे आहेत ते ह्या आपल्या बायजाबाईंना सांगत असतात. तेवढ्यामध्ये भटूक बाबा तिथे येतात. आता भटूक बाबा अंतर मंतर जंतर असं म्हणत तिथे येतात. सर्व गावकरी पुन्हा त्या भटूक बाबांचे दर्शन घेतात. बायजाबाई सर्व बघत असते, आढळराव पण बघत असतात. आता आढळराव तर खूपच खुश होतात, कारण भटूक बाबा तिथे आलेले असतात. तेव्हा दलपत काका त्या गावकऱ्यांना बोलतात की सिस्टम नावाची काही पद्धत आहे की नाही. आता भटूक बाबा लगेच बोलतात की गावावर जे संकट आलेलं आहे फक्त या भटूक बाबाकडेच त्याचा उपाय आहे, असं भटूक बाबा सर्वांना बोलत असतात. तुमच्यावर हे जे काही संकट आलेलं आहे ते हे भटूक बाबाच बाजूला करेल. तेव्हा गावकरी बोलतात की बाबा तुम्ही आमच्यावर आलेलं संकट दूर करा. तेव्हा लगेच भटूक बाबा अंतरमंतर जंतर छू मंतर असं म्हणतात. तेव्हा तिथे गाडी येते. आता सर्व गावकरी त्या गाडीकडेच बघत राहतात. आढळराव पण बघत असतात. आता आढळरावांनी तर आपल्या हाताची घडी घातलेली असते. बायजाबाईसुद्धा सर्व काही बघत असते. आता गावातील काही लोक त्या गाडीमधून थोडासा चारा आणतात आणि ह्या भटूक बाबासमोर ठेवत असतात. गावकरी सर्व बघत असतात. आता पुन्हा भटूक बाबा अंतर मंतर जय जय मंतर असं म्हणत आपल्या हाताची मूठ झाकतात आणि पुन्हा ती मूठ सर्वांसमोर उघडतात. तेव्हा त्या हातामध्ये ह्या भटूक बाबाच्या थोडासा अंगारा येतो. सर्व गावकरी बघू लागतात आणि आश्चर्यचकित होऊन या भटूक बाबाकडे बघतात. आता तो हातात जो काही अंगारा आलेला आहे तो पूर्ण त्या चाऱ्यावरती भटूक बाबा टाकून देतात आणि बोलतात की आता काळजी करण्यासारखं काहीच नाही. आता भटूक बाबाच तुमच्या पाठीशी आहे. हा चारा जो आहे तो हा जनावरांना खायला घाला आणि बघा या भटूक बाबाचा चमत्कार काय आहे तो.
अंतर मंतर जय जय मंतर असं म्हणत आता तो चारा जो आहे सर्व गावकरी उचलून घेऊन आपल्या जनावरांना घरी घेऊन जातात. हे सर्व बाईजाबाई बघते, आढळरावसुद्धा बघत असतात. दुसरीकडे कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की आता इथे थांबायचं आहे की काय, गाडी चालू करा आणि चला इथून. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की रात्रीची वेळ आहे, आता मी नाही गाडी चालू शकत, रात्रीची वेळ आहे, आपण इथेच कुठेतरी मुक्कामाला थांबूयात. तेव्हा कृष्णा बोलते की रस्ता मी नाही चुकले तर तुम्ही चुकलेत, आता गावातील जनावरं खूप आजारी पडली आहेत, आपण इथे थांबून काय करायचं असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती ह्या दुष्यंतला बोलत असते. आपण डॉक्टरांना घेऊन तिकडे जायला हवं होतं, तिकडे घरची वाट बघत असतील असं कृष्णाही दुष्यंतला बोलते. दुष्यंत बोलतो की रात्रीची वेळ आहे, मला जर झोप लागली तर काय करू ड्रायव्हिंग करताना. तेव्हा आता ही कृष्णा जी आहे कृष्णा बोलते की मला एक म्हणायचं, तुम्हाला जर इथे थांबायचं तर थांबा इथे तुम्ही, आता मी एकटीच जाते चालत चालत पायी असं पण इकडे ही कृष्णा ही दुष्यंतला बोलते आणि गाडीच्या खाली उतरते आणि थोडीशी उतरून पुढे जाऊ लागते. तेव्हा दुष्यंत बोलतो की अगं पुढे जंगल आहे, पाठीमागे ये. तेव्हा कृष्णा बोलते की तुम्ही तुमच्या गाडीत आरामात बसा, मी चालले. तेव्हा आता कृष्णाला हा दुष्यंत स्वारी असं बोलतो आणि बोलतो की मी तुला मनापासून स्वारी बोलतो, इकडे ये. म्हणत होती हा रस्ता चुकीचा आहे, परंतु मी ऐकलं नाही, माझी चूक झाली असं दुष्यंत या कृष्णाला बोलतो. जो आहे तो कृष्णाला बोलतो की मला फक्त दोन तास झोपू दे, मग आपण जाऊयात असं दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. तेव्हा कृष्णा बोलते की बरोबर आहे, आईला मध्ये आणल्यामुळे मी आता थांबते असं पण ही कृष्णा दुष्यंतला बोलते. त्यावर आता इकडे दुष्यंत बोलतो की आपण इथे गाडीमध्ये बसूयात. तर कृष्णा बोलते की अहो इथे लुटारूंची जागा आहे, मला तर वाटतं की इथे थांबणं म्हणजे आपल्याला धोकाच आहे. तर दुष्यंत लगेच बोलतो की तू गाडीमध्ये ये बसायला. तर कृष्णा बोलते की तुम्ही माझ्याबरोबर येता की मी जाऊ? तर दुष्यंत बोलतो की येतो येतो थांब. आणि कृष्णा आणि दुष्यंत दोघे आता इकडे गाडी तिथे लावतात आणि थोडेसे साईडला जातात. नंतर आता इकडे दुष्यंत गाडीच्या खाली उतरतो, परंतु पुढे थोडासा चिखल असतो. आता दुष्यंत बोलतो की मी नाही येऊ शकत या चिखलामधून. तेव्हा कृष्णा बोलते की काय माणूस आहे, याला चिखलाचं पडलं. आता कृष्णा पुन्हा या दुष्यंतसमोर जाते आणि एक खूप मोठी वीट हातात घेते आणि बोलते की एवढं काय मातीचं वावडं आहे तुम्हाला, शहरात काही चिखल नाही का? शहरातली माणसं काय पाय डोक्यावर ठेवून चालतात का? गावचा चिखलाचाच रस्ता आहे ना, असं म्हणत आता ही कृष्णा एक एक विटा करून ह्या दुष्यंतला येण्यासाठी रस्ता करू लागते. आणि दुष्यंत गाडीमध्ये बघून बसून हे सर्व बघत असतो आणि बोलते की कृष्णा या आता खाली केलाय रस्ता. तेव्हा कृष्णाने तो रस्ता केलेला असतो. दुष्यंत गाडीच्या खाली उतरतो आणि त्या विटावरती पाय देऊन हळूहळू चालत येतो.
तर आता इकडे कृष्णा या दुष्यंतला बोलते की राजे या राजे या, पायघड्या टाकल्यात. तेव्हा आता दुष्यंत बोलतो की अगं थोड्या जवळ विटा ठेवायच्या ना. त्यानंतर इकडे हळूच आता आपला पाय जो आहे तो त्या विटावरती दुष्यंत ठेवतो आणि हळूहळू पुढे येऊ लागतो. दुष्यंत आणि कृष्णा दोघे गाडीच्या खाली आलेले असतात आणि तिथे समोर एक झोपडी आता ह्या कृष्णाला दिसते. कृष्णा बोलते की ते बघा तिथे झोपडी आहे, आपण तिथे जाऊन बसूयात. आता इकडे कृष्णाही ती झोपडी बघू लागते आणि दुष्यंतही ती झोपडी बघू लागतो. दुसरीकडे बायजाबाई घरामध्ये असतात, त्यांना दुष्यंतची खूप काळजी वाटू लागते. काकी काका जवळ असतात. तर मैनावती काकी आता हळूच या काकांना बोलतात की स्वतःचा लेक चार तास झाले तर दिसेना आणि माझा लेक चार दिवसापासून तिकडे जेलमध्ये बसलाय. किती सरळ स्वभावाची माणसे आहे की वाकडी हे लगेच दिसतं ना, असंही मैनावती काकू जी आहे ती आपल्या काकांना बोलते. माणूस जो आहे तो बायजाबाईंसमोर येतो आणि बोलतो की अहो खूप शोध घेतलाय दुष्यंत साहेबांच्या गाडीचा, परंतु आड वाटेला कुठेतरी गाडी गेलेली आहे, असं पण हा व्यक्ती जो आहे तो दुष्यंतचं ह्या बायजाबाईंना सांगत असतो. बायजाबाई बोलतात की माझा दुष्यंत कुठे असेल नेमकं, खूप काळजी आता या बायजाबाईंना वाटू लागते. दुसरीकडे कृष्णा आणि दुष्यंत त्या झोपडीच्या अगदी जवळ आलेले असतात. कृष्णाने त्या कोकराला सुद्धा जवळ आणलेलं असतं. आता इकडे दुष्यंत बोलतो की तिकडे गाडीमध्ये बसलो असतो सुखरूप, ह्या बाईचं काय की चला तिकडे चला तिकडे. आता दुष्यंतने थोडासा बॅटरीचा टॉर्च लावलेला असतो आणि कृष्णा हळूहळू त्या कोकराला घेऊन पुढे पुढे चाललेली असते. त्यांची बडबड सुरू असते. कृष्णा बोलते की अहो चूक तुमची झालेली आहे, मी तुम्हाला काय बोलले होते गाडी इकडे घालू नका आणि वरून मला काय बडबड करता तुम्ही, असं कृष्णाही त्या दुष्यंतला बोलते. त्यानंतर दुष्यंत बोलतो की मी तुला सॉरी बोललो ना एकदा. आता इकडे कसला तरी थोडासा आवा आवाज जो आहे तो या कृष्णाला आणि दुष्यंतला येतो. कृष्णा बोलते की कसला तरी आवाज येतो इथून. दुष्यंत बोलतो की जाऊ दे, एखादा प्राणी असेल. परंतु पुन्हा आता ह्या दुष्यंत आणि कृष्णाला आवाज येऊ लागतो. दुष्यंत पुन्हा बोलतो की नाही नाही आवाज येतोयच आहे. ही कृष्णा बोलते की अहो बिबट्याचा आवाज आहे हा, बिबट्या माणसांना खातो बरं का बुंगाट पाहुणं, असं पण ही कृष्णा आता ह्या दुष्यंतला बोलते. कृष्णा असं बोलताच हा दुष्यंत थोडा घाबरतो आणि तो कृष्णाचा हात धरतो आणि बोलतो की मला खूप भीती वाटते बिबट्याची. तेव्हा आता कृष्णासुद्धा या आपल्या दुष्यंतला बोलते की बुंगाट पाहुणं तुम्ही माझा हात सोडा, हात सोडा माझा बुंगाट पाहुणं, असंही कृष्णा पुन्हा दुष्यंतला बोलते. तर दुष्यंत आता कृष्णाचा हात जो काही पकडलेला असतो तो सोडायला काही तयार नसतो, तो घाबरलेला असतो. तेव्हा कृष्ण आणि दुष्यंत हे दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तर आता कृष्ण आणि दुष्यंत जे आहे ते खूप दोघे एकमेकांच्या जवळ आलेले असतात आणि जेव्हा आता हा दुष्यंत या कृष्णाबरोबर इकडे बाहेर आलेला असतो झापवाडीला, तेव्हा आता हा दुष्यंत पूर्णपणे गौतमीला विसरलेला असतो. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.